नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत विम्बल्डनमधील लंडन विम्बल्डन टेनिस गेम पाहण्यासाठी आज आपण येथे आलेलो आहोत. लंडनमध्ये सध्या सुरू आहे टेनिस, विम्बल्डन विम्बल्डन टेनिस तुम्हाला माहीतच असेल. तर आपण आहोत विम्बल्डनमध्ये आणि जात आहोत टेनिस पाहण्यासाठी. तर इथं ह्या विम्बल्डनमध्ये सगळ्या दुकानावरती तुम्हाला डिस्प्लेस बघायला मिळतील टेनिस बॉलचे.
From the stodge Tex-Mex
हे पहा, इवन तर छोट्या शॉपमधून सुद्धा हे असे टेनिसचे बॉल ठेवलेले आहेत. हे पहा मंडळी, टेनिस सुरू आहे लंडनमध्ये. सर्व दुकानांवरती डिस्प्लेज वगैरे आहेत आणि ह्या गाडीवर गाडीमध्ये सुद्धा बघा खूप सारे बॉल्स ठेवलेले आहेत. अशा प्रकारे लंडन क्रेझी क्रेझी झालेलं आहे टेनिससाठी. हे पहा, आपण मंडळी टेनिस कोर्टच्या दिशेने निघालेलो आहोत. हे शटल आहे, बस शटल. लोकांना बस शटल लोकांना इथपर्यंत घेऊन येण्याचं. हे पहा, आपण टेनिस कोर्टपर्यंत आलेलो आहोत. मंडळी, लंडन विम्बल्डनमध्ये सुरू असलेल्या टेनिस गेमसाठी खूप सारी सिक्युरिटी, हाय सिक्युरिटी आहे लंडनमध्ये. आज आपण टेनिस गेम पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर बघूया आपल्याला तिकीट मिळते का. तर लवकरच आपण टेनिस कोर्टवरती जाणार आहोत. हे पहा किती हाय सिक्युरिटी आहे, मी तुम्हाला दाखवते. तो पहा कॅमेरा, हा पहा कॅमेरा आणि खूप सारी सिक्युरिटी, हाय सिक्युरिटी आहे. कारण तुम्हाला तर माहिती आहे की विम्बल्डनसाठी खूप साऱ्या देशातून लोक इथं व्हिजिट देतात लंडनला. तर त्यांच्या सिक्युरिटीसाठी खूप इथे हे पहा पोलीस वगैरे आहेत.
आज आम्हाला तिकीट भेटली नाही. हे आहे विम्बल्डन कोर्ट. तिकीट आज आम्हाला भेटली नाही, तर आता उद्या यायला लागेल. हे पहा, विम्बल्डन कोर्ट, फुल सिक्युरिटी. या आज नाही आपल्याला तिकीट मिळाली, बॅड लक. हे पहा, तर आपल्याला उद्या आपल्याला ट्राय करावं लागेल. हे पहा मंडळी, दिस इज हे मेन सेंटर कोर्ट आहे. हे पहा, main centre court Wimbledon, high security. आज आम्हाला तिकीट नाही मिळालं, उद्या आम्ही परत प्रयत्न करू.
It's a bit like a David, a bit like a David Attenborough. Oh, Pedro Enrique Rodriguez.
Go. हे पहा किती हाय सिक्युरिटी आहे. हाय सिक्युरिटीमध्ये इथे विम्बल्डन टेनिस सुरू आहे.